Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित डॉक्टर सेल उपाध्यक्षपदी पनवेलचे डॉक्टर आशिष बांदेकर यांची नियुक्ती. मुंबई येथे डॉक्टर आशिष बांदेकर यांची नियुक्ती डॉक्टर सेल अध्यक्ष विवेकानंद जाजू यांनी केली असून ही नियुक्ती आमदार अनिल परब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. यावेळी आमदार परब यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर आशिष बांदेकर यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर आशिष बांदेकर सुकापूर येथे शिवसेनेचे काम करत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर विवेकानंद जाजू आणि डॉक्टर कमिटीकडून संधी मिळाली. डॉक्टर आशिष यांनी नियुक्तीनंतर शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीष गरत यांची भेट घेऊन सदिच्छा शुभेच्छा घेतल्या. यावेळी शिवसेनेचे नेते दीपक निकम, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, पदाधिकारी तसेच सुकापूर देवत विभाग प्रमुख विशाल भोईर, उपविभाग प्रमुख जयंत पाखरे, सुकापूर शाखा प्रमुख हनुमंत खंडागळे, देवत शाखा प्रमुख सुरेश माने, अनिल पाठक, भिकाजी चव्हाण, हितेंद्र सोलकर, बिपिन झुरे, सचिन खरात, सिद्धेश चव्हाण, मनोहर कदम आदी उपस्थित होते व या उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.